स्थिर पदाचे असे दोन अवयव पाडायचे की जेणेकरून आपल्याला काय झालं पाहिजे, त्यांच्या मधल्या सहगुणका एवढी त्यांची बेरीज आली पाहिजे. लक्षात आलं का? चला आता आपण उदाहरणांचा अभ्यास करूयात. आपल्याला आता सगळे मुद्दे तर क्लिअर झाले. उदाहरण घेऊयात आपण. उदाहरणार्थ चला उदाहरण घ्या. उदाहरण काय दिले बघा आपल्याला, एक्सचा वर्ग अधिक बारा एक्स अधिक पस्तीस याचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. एक्स वर्ग अधिक बारा एक्स अधिक पस्तीस. आता आपण नियम शिकलो की स्थिर पदाचे असे दोन अवयव पाडा की ज्यांची बेरीज काय आली पाहिजे, मधल्या पदाचा सहगुणक आला पाहिजे. आपल्याकडे किती आहे स्थिर पद? पस्तीस. मग पस्तीसचे असे दोन अवयव पाडा की ज्याचा आपल्याला बेरीज काय आली पाहिजे, सहगुणक आला पाहिजे मधल्या पदाचा. मग बघा साता पाचा किती रे, साता पाचा पस्तीस आहे की नाही? आणि सात आणि पाचची जर आपण बेरीज केली तर ती किती येणार, सात अधिक पाच बरोबर ती येणार बारा. म्हणजे आपलं मधलं पद पण येते बारा आणि यांचा गुणाकार पण येतो पस्तीस. म्हणजे हे आपला अवयव करेक्ट आला. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, अवयव पाडण्यासाठी आपल्याला पाडे पाड्यांचं पाठांतर असणं गरजेचं आहे. बघा घ्या मग खाली लिहून घ्या, एक्सचा वर्ग अधिक बारा एक्स अधिक पस्तीस. आता काय करणार, सात पाच केले आपण, आता आपल्याला एक्सनं गुणावं लागेल कारण मधलं पद आपलं बारा एक्स आहे. मग सात एक्स अधिक पाच एक्स लिहून घ्या, एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच एक्स अधिक पस्तीस. इथंपर्यंत लक्षात आलं. आता काय करा बघा, ह्या दोन आणि ह्या दोन मध्ये आपल्याला काय काय सेम दिसतंय जे आपल्याला कॉमन काढता येईल. कॉमन म्हणजे अशा ह्या दोन पदामध्ये कुठले अक्षर किंवा कुठलं चल तुम्हाला दोन्ही पदामध्ये दिसतंय, तर एक्स दोन्हीकडे दिसतंय, म्हणजे आपण एक्सला कॉमन काढू शकतो. एक्स मग एक्स आणि इथं काय येईल एक्स, एक्स एक्सचा गुणाकार केला तर एक्स वर्ग, आपण शिकलेलो हे एक्स अधिक सात, इथला पण एक्स बाहेर आला, एक्स गुणिले सात, सात एक्स बरोबर. याच्या ह्याच्यामध्ये काय कॉमन येईल बघा बरं, मला वाटते पाच येईल. पाच का येईल, कारण इथं पण पाच आहे आणि पस्तीसमध्ये पण पाच आहे, पाच असं तर पस्तीस, म्हणून एक्स अधिक पाच न पस्तीसला भाग घातला तर काय येईल, सात येईल बरोबर. आता बघा इथं पण एक्स अधिक सात आहे, इथं पण एक्स अधिक सात आहे, तर तुम्ही एक वेळा लिहू शकता. आणि हे एक्स आणि अधिक पाच हे एका कंसात घ्या, एक्स अधिक पाच एक्स अधिक सात.
झालं. म्हणजे काय आपल्याला उत्तर मिळालं? उत्तर काय मिळालं? म्हणून एक्स वर्ग अधिक बारा एक्स अधिक पस्तीस चे अवयव बरोबर पहिल्या कंसात एक्स अधिक पाच, दुसऱ्या कंसात एक्स अधिक सात. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण बघूयात. दुसरं उदाहरण घ्या, वायचा वर्ग वायचा वर्ग वजा पाच वाय वजा पन्नास, वाय वर्ग वजा पाच वाय वजा पन्नास. तर बघा याच्यामध्ये काय येईल बघा, आता आपलं स्थिर पद किती आहे? स्थिर पद वजा पन्नास, म्हणजे आपल्याला वजा पन्नासचे असे दोन अवयव पाडावे लागणार ज्यांची बेरीज किती आली पाहिजे? वजा पाच. मग आपण बघा बघा बरं किती येईल, पन्नास आहे स्थिर पद, त्याचे दोन अवयव पाडायचे आहेत. दहा पाची पन्नास, दहा गुणिले पाच केलं तर पन्नास येते, पण आपल्याला काय चिन्ह आहे इथं वजा पाच, मग ज्यावेळेस आपल्याला ह्या दोन अंकांची बेरीज करायची आपल्याला, बरोबर आहे, दहा आणि पाच असं जर केलं तर काय येईल? पंधरा येईल. आणि इथं पंधरा आहे का? नाही, आपल्याला वजा पाहिजे. मग आपल्याला इथं चिन्ह वजा आहे आणि आपण इथं मोठ्या संख्येला जर वजा दिलं तर दहामधून पाच गेले पाच राहील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणजेच आपलं उत्तर काय असेल? बरोबर वजा पाच. मग त्याच्यासाठी आपल्याला वजा दहा घ्यावं लागेल आणि अधिक पाच यांचा गुणाकार करावा लागेल. लिहा मग काय येईल, वाय वर्ग वजा दहा वाय अधिक पाच वाय वजा पन्नास. आणि मागच्या गणितात सोडवल्याप्रमाणे या दोन्हीमध्ये कॉमन काय दिसतंय आपल्याला? वाय दिसतंय, वाय घ्या, वाय वजा दहा अधिक याच्यामध्ये काय दिसते? पाच आहे, वाय वजा दहा, पाच गुणिले वाय पाच वाय, पाच वजा दहा पाच दहा पन्नास, वजा पन्नास, म्हणजे एक कंस कॉमन येतो वाय वजा दहा आणि दुसरा कंस आहे वाय अधिक पाच, इथलं वाय इथलं अधिक पाच एका कंसात घ्यावं लागतं, म्हणून वाय वर्ग वजा पाच वाय वजा पन्नास चे अवयव कोणते आहेत? वाय वजा दहा वाय अधिक पाच. लक्षात आलं का? उदाहरण क्रमांक तीन. आपण हे बघा महत्त्वाचं आहे, आपण नियम कुठला घेतला आहे की स्थिर वर्गपद, वर्गपदाची किंमत किती आहे? एक आहे, म्हणजे इथं काय नाही म्हणजे एक आहे, असे आपण उदाहरणं सोडवतोय, हा मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचं गणित आहे बघा, एक्सचा वर्ग अधिक सात एक्स वजा अठ्ठ्याण्णव.
एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा अठ्ठ्याण्णव, याचं काय करावं लागेल आपल्याला, अठ्ठ्याण्णवचे असे दोन अवयव पाडावे लागतील ज्याचा आपल्याला बेरीज आली पाहिजे अधिक सात आणि गुणाकार आला पाहिजे वजा अठ्ठ्याण्णव. असं कुठलं गणित आहे बघा बरं, असं कुठला पाढा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हे सोडवता येईल. मी आधीच सांगितलं की तुम्हाला किमान पंचवीसपर्यंत किंवा वीसपर्यंत तरी पाढ्यांचं पाठांतर असलं पाहिजे. आता तुम्ही आठवीचे विद्यार्थी आहेत म्हटल्यानंतर तुम्हाला तीसपर्यंत पाढे पाठ असायला काही हरकत नाही. बघा चौदा गुणिले सात, चौदी सती अठ्ठ्याण्णव, पण आपल्याला पाहिजे काय, प्लस सात, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, एक संख्या वजा घ्यावी लागेल. कुठली संख्या, जर आपण चौदाला वजा घेतलं तर काय होईल, तो वजा सात येईल, पण आपल्याकडे काय आहे अधिक सात, म्हणजे आपल्याला सातला वजा चिन्ह घ्यावं लागेल, जेणेकरून चौदा वजा सात बरोबर सात मिळेल आपल्याला. लक्षात आलं की नाही? म्हणून एक्स वर्ग अधिक चौदा एक्स वजा सात एक्स वजा अठ्ठ्याण्णव बरोबर एक्स कॉमन घ्या, एक्स अधिक चौदा आणि इथं वजा सात कॉमन घ्यावं लागेल आणि कंसामध्ये राहील एक्स अधिक चौदा बरोबर एक्स अधिक चौदा, दुसऱ्या कंसामध्ये येईल एक्स वजा सात, म्हणून एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा अठ्ठ्याण्णव चे अवयव काय आहेत, एक्स अधिक चौदा एक्स वजा सात. एकदम सोपं आहे आणि एक ना एक गोष्ट तुमच्यासमोर क्लिअर करून सांगितली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी एक उदाहरण घेऊयात याच पद्धतीचं. त्याच्यानंतर आपण याची किंमत एक नसतानाचे काही उदाहरणं बघूयात. बघा, वाय वर्ग वजा तेरा वाय अधिक चाळीस, वाय वर्ग वजा तेरा वाय अधिक चाळीस, याचं पण आपल्याला अवयव काढायचे आहेत. बघा बरं, चाळीसचे असे दोन अवयव पाडा, जेणेकरून आपल्याला त्याचं उत्तर काय येईल, वजा तेरा येईल. आठा पंचे चाळीस आणि आपल्याला काय आहे, वजा तेरा आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस आठ आणि पाचची बेरीज करू त्यावेळेस आपल्याला काय येईल, आठ आणि पाचची बेरीज केली तर तेरा येईल. बघा याचं उत्तर काय येईल, आठा पंचे चाळीस. जर आपण दोन्ही पण प्लस घेतलं तर आपल्याला आठ अगं बघा आठ आणि पाचची जर बेरीज केली तर काय येईल, तेरा येईल, पण आपल्याला पाहिजे काय, वजा तेरा, म्हणजे आपल्याला दोन्ही पण वजामध्ये पाहिजे आणि इथं आपल्याला प्ल प्लस आहे ना, म्हणजे आपण वजा आठ अधिक वजा पाच, आठ आणि पाचची बेरीज तेरा येईल आणि वजा वजा वजाच येईल, म्हणून आपल्याला काय येईल बघा, बरोबर वाय वर्ग वजा आठ वाय वजा पाच वाय अधिक चाळीस. याच्यामध्ये कॉमन काय येईल? वाय, वाय वजा आठ, इथं काय येईल? वजा पाच येईल, कारण वाय वजा पंचाआठ चाळीस. आणि एक लक्षात घ्यायचं की ज्यावेळेस आपण अवयव पाडतो त्यावेळेस आपल्याला इथले दोन जे कंस असतात ते सेम आले पाहिजेत, त्यावेळेस आपले अवयव करेक्ट आले असं आपल्याला म्हणता येईल. ही एक ट्रिक आहे, बरोबर. मग बघा वाय वजा आठ आणि दुसऱ्या कंसामध्ये वाय वजा पाच म्हणजेच काय असेल? वाय वर्ग वजा तेरा वाय अधिक चाळीस चे अवयव अवयव बरोबर वाय वजा आठ आणि वाय वजा पाच. आतापर्यंत आपण काय बघितलं की आपला जो काही वर्गपद आहे, वर्गपद ए बरोबर वर्गपद आपलं ए आहे, वर वर्गपद काय आहे? ए एक्सचा वर्ग आणि याचा सहगुणक काय आहे? ए. मग एची किंमत बरोबर एक असताना जे काही गणित होते ते आपण आता तीन चार गणितांचा अभ्यास केलेला आहे. आता आपल्याला काय बघायचे? वर्गपदाचा सहगुणक एक नसताना. मुद्दा क्रमांक दोन बघा, काय दिले? वर्गपदाचा सहगुणक वर्गपदाचा सहगुणक एक नसताना. आतापर्यंत बघितलं होतं आपण वर्गपदाचा सहगुणक एक होता त्यावेळेसचे गणित बघितले, म्हणजेच काय एची किंमत एक नाही अशी आपल्याला गणित काय वर्गपदांचा आपल्याला अवयव काढायचे. पहिलं गणित घ्या, तीन एक्सचा वर्ग अधिक आठ एक्स अधिक पाच. आता आपण बघितलं बघा, आता आपण बघितलं याच्या आधी असे गणित होते का? वर्गपदाचा आपल्याला सहगुणक एक होता, आता एक आहे का? एक सोडून कुठलीही संख्या येणार. मग याचं कसं करणार आपण ते बघा. आता इथं एक होतं, आता तीन आहे, मग तीन गुणिले पाच, स्थिर पद आपलं किती आहे? पाच. म्हणजे या दोन्हीचा गुणाकार करायचा आणि ह्या दोन्हीच्या गुणाकाराचा नंतर आपल्याला त्याचं मधलं पदाचा सहगुणक आला पाहिजे. तीन गुणिले पाच किती होईल? पंधरा होईल. आणि पंधराचे असे दोन अवयव पाडा की जेणेकरून त्यांची बेरीज म मधल्या पदाचा सहगुणक आला पाहिजे. ती पण काय येईल? तीन आणि पाच, बरोबर आहे. तीना पाची तीना पाची पंधरा आणि तीन आणि पाचची बेरीज केली तर येते आठ, म्हणजे आपलं मधलं पद येते. म्हणजे आपल्याला काय लिहिता येईल? तीन एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स अधिक पाच एक्स अधिक पाच.
म्हणजे काय, इथं तीन एक्स इथं तीन एक्स आहे, तीन एक्स कॉमन घ्या, राहील काय एक्स अधिक एक, आणि याच्यामध्ये कॉमन काय येतं पाच येतं, कंसामध्ये राहील एक्स अधिक एक. पाचच का घेतलं कारण इथं पण पाच आहे इथं पण पाच आहे, मग पाच कॉमन येईल, कंसामध्ये राहील एक्स अधिक एक. मग बघा दोन्ही कंस आले का नाही सेम, एक्स अधिक एक लिहून घ्या, एक्स अधिक एक अधिक दुसऱ्या कंसामध्ये तीन एक्स अधिक पाच, म्हणजे आपल्याला याचे अवयव काय मिळाले, तीन एक्सचा वर्ग अधिक आठ एक्स अधिक पाच चे अवयव अवयव बरोबर एक्स अधिक एक दुसऱ्या कंसामध्ये, सॉरी तर बेरीज नाही तर गुणाकाराचं चिन्ह असतं, एक्स अधिक एक तीन एक्स अधिक पाच. लक्षात आलं? एकदम सोपं आहे. आणखी एक दोन उदाहरणं बघूयात. उदाहरण दुसरं बघा, दुसरं काय दिलंय, पाच वायचा वर्ग वजा अठरा वाय अधिक नऊ. पाच वायचा वर्ग वजा अठरा वाय अधिक नऊ, याचं कसं सोडवणार आता, आत्ताच्या सारखंच पाच आणि नऊ यांचा गुणाकार करा, पाच गुणिले नऊ किती येईल, नवा पाची पंचेचाळीस. मग पंचेचाळीसचे असे दोन अवयव पाडा ज्यांची बेरीज किती आली पाहिजे, वजा अठरा आली पाहिजे. मग कुठले दोन अवयव येतील बघा बरं, पाडे पाठांतर पाहिजे. या टॉपिकसाठी आपल्याला पूर्ण पाड्यांचं पाठांतर असणं खूप गरजेचं आहे. पाडे पाठांतराशिवाय आपण हा टॉपिक सोडवू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पाडे पाठांतर पाहिजे. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा आणि तीनची बेरीज येईल अठरा, पण आपल्याला पाहिजे काय वजा अठरा, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल वजा पंधरा आणि वजा तीन घ्यावं लागेल, बरोबर. यांचा गुणाकार अधिक पंचेचाळीस येतो. बघा वजा पंधरा अधिक वजा तीन बरोबर वजा अठरा, लिहून घ्या, बरोबर पाच वायचा वर्ग वजा पंधरा वाय वजा तीन वाय अधिक नऊ बरोबर पाच वाय कॉमन घ्या, कंसामध्ये राहील पाच वाय कॉमन घ्या, कंसामध्ये राहील वाय वजा, बघा पाच वाय दोन्हीमध्ये पण आहे, पाच त्रिक पंधरा, इथं राहील तीन वजा तीन आणि इथं नऊ आहे, म्हणजे यांच्यामध्ये कॉमन काय असेल तीन असेल, असेल की नाही, वजा तीन येईल कारण कंसामध्ये राहील वाय वजा तीन, वजा तीन आणि वजा तीनचा गुणाकार येतो अधिक नऊ आणि वजा तीन गुणिले वाय वजा तीन वाय बरोबर. कंस बघा सेम सेम आलं वाय वजा तीन वाय वजा तीन, दुसऱ्या कंसामध्ये पाच वाय वजा तीन, म्हणून पाच वायचा वर्ग वजा अठरा वाय अधिक नऊ चे अवयव कोणते आले, वाय वजा तीन, पाच वाय वजा तीन. सोपं आहे. त्याच्यानंतर आणखी दुसरा एक मुद्दा आहे बघा. आपण मगाशी पहिला मुद्दा बघितला होता, आता मुद्दा क्रमांक दोन आहे की जे ए घन अधिक बी घन, एचा घन अधिक बीचा घन चे अवयव. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हे आपल्याला हे बैजिक राशींचा आपल्याला उदाहरणं सोडवण्यासाठी उपयोग होणार आहे याचा. लक्षात येत आहे बघा. आपण ए घन अधिक बी घनचं सूत्र याच्या आधी पाहिलेलं आहे विस्तार सूत्रामध्ये. आठवत नसेल व्हिडिओ बघू शकता, लिंक देते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, सांगते पण. ए अधिक बीचा घन काय सूत्र होतं? ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन, हे त्याचं सूत्र आहे. पण ह्याचे अवयव आपल्याला कसे पाहिजेत? अशा फॉर्मॅटमध्ये पाहिजेत. ठीक आहे, आपण ह्याचे अवयव काढून घेऊया. ते कसे अवयव येतात बघा, सोडवूयात आपण. कसे येणार ते आपल्याला याचं सूत्र आहे बघा. हे कशाचं सूत्र आहे? ए घन अधिक बी घनच आहे का? ए अधिक बी कंसाच्या घनचं सूत्र आहे. ए अधिक बी कंसाच्या घनचं सूत्र आहे, बरोबर आहे. मग एचा घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बी घन. तर आपल्याला सूत्र कशाचं काढायचं? ए घन अधिक बी घनचं. मग आपल्याला काय करावं लागेल मग बघा बरं, आपल्याला कसं सोडवावं लागेल याला, कसं सोडवणार? हे इकडच्या बाजूला घेऊन बघा बघा बघा, ए अधिक बी कंसाचा घन बरोबर ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन. याला काय करा, इकडच्या बाजूने घ्या. ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन बरोबर काय, ए अधिक बी कंसाचा घन. हे फक्त यांची जागा बदलून लिहिले, काही वेगळं केलेलं नाही. आता बघा आपल्याला पाहिजे सूत्र कशाचं, ए घन अधिक बी घन, ते लिहून घ्या. एचा घन अधिक बीचा घन, आपल्याला सूत्र पाहिजे याचं. मग हे जे मधले पद आहेत ते उजव्या साईडला पाठवल्यानंतर ते मायनस होतील, म्हणजेच काय, ए अधिक बी कंसाचा घन वजा तीन ए वर्ग बी वजा तीन ए बी वर्ग. इथंपर्यंत लक्षात आलं असेल तुमच्या. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे बघा, बरोबर ए अधिक बी कंसाचा घन वजा, या दोन्हीमध्ये काय काय सेम दिसते बघा, तीन पण आहे, ए पण आहे आणि बी पण आहे, घ्या कॉमन तीन ए बी. मग कंसामध्ये राहिलं काय, इथं आपल्याकडे ए वर्ग आहे म्हणून ए राहिलं आणि इथं बी वर्ग आहे म्हणून बी राहील, अधिक बी बरोबर काय येईल आता, काय येईल बघा, आठवा काय काय येईल आता, ह्या ए अधिक बी कंसाच्या घनाला आपण सेपरेट करू शकतो. बघा ए अधिक बी, आता आपण इथं घातांक किती आहे, तीन आहे. मग आपल्याला ह्या घातांकाला आपण कसं सोडवू शकतो बघा, ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये काय येईल बघा, काय येईल दुसऱ्या कंसामध्ये, ए अधिक बी कंसाचा वर्ग येईल. का वर्ग येईल, पाया सेम आहे आणि इथं इथं काय नाही म्हणजे घातांक एक आहे. मग ज्यावेळेस पाया सेम आणि त्यांचा गुणाकार असतो त्यावेळेस आपण घातांकाची बेरीज करतो. हा पण पॉईंट शिकलेलो आहे घातांक आणि घनमूळ यामध्ये. तर एकदा व्हिडिओ बघा तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल. मग इथं आपण काय लिहिलं, याचा घातांक तीनचा आपण एक आणि दोन याच्यामध्ये विभागणी केली आणि वजा काय असेल मग वजा, आणि इथं पण आहे आपल्याकडे ए अधिक बी, इथलं ए अधिक बी इथलं ए अधिक बी आपण कॉमन घेतलं. लक्षात येते का हा पॉईंट? नसेल तर आपण इथं साईडला करूयात. बघा तुम्हाला सांगते, हे ए अधिक बी आणि ए अधिक बी कंसाचा वर्ग, लक्षात आलं. आणि इकडं काय आहे बघा, ए अधिक बी आणि इथं काय आहे तीन ए बी. मग ह्या दोन्हीमध्ये कॉमन काय आहे, ए अधिक बी ए अधिक बी हे कॉमन आहे, म्हणून आपण ए अधिक बी कॉमन घेतला आणि कंसामध्ये काय राहील मग याचं, ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा तीन ए बी हे कंसामध्ये राहील, बरोबर. मग आता काय येईल, बरोबर ए अधिक बी आणि इकडच्या कंसामध्ये काय येईल, आता ए अधिक बी कंसाचा वर्गचा आपल्याला सूत्र माहीत आहे, माहीत आहे की नाही, एचा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग हे आपल्याला सूत्र माहीत आहे याचं, वजा तीन ए बी. मग आता बघा दोन ए बी तीन ए बी, तीनमधून दोन ए बी वजा केलं तर काय राहील, एक ए बी राहील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा म्हणजे राहील काय आपल्याकडे ए अधिक बी आणि कंसामध्ये एचा वर्ग वजा ए बी अधिक बीचा वर्ग. तीनमधून दोन गेले एक राहील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा एक ए बी वर्ग. लक्षात आलं? म्हणजे आपल्याला सूत्र काय मिळालं बघा फायनली, ए घन अधिक बी घन बरोबर पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए बी अधिक बीचा वर्ग. हे सेम आहे, लक्षात आलं. आपण आता ए अधिक बी कंसाचं घन काढलं, सेम याच पद्धतीनं ए घन वजा बी घनचा अवयव आपण काढू शकतो. मुद्दा क्रमांक तीन आहे, ए घन वजा बी घन चे अवयव. काय त्याच्यामध्ये बदल येईल बघा बरं, इथं प्लस आहे इथं मायनस आहे, मग ज्या ठिकाणी इथं प्लस असेल त्यावेळेस इथं काय आहे मायनस आलं, मग इथं मायनस असेल तर इथं काय येईल प्लस येईल, एवढंच त्या सूत्रामध्ये बदल आहे. आणि इथं प्लस आहे इथं प्लस येईल, मग इथं मायनस असेल तर इथं मायनस आणि इथं प्लस, झाला चेंज. बघा म्हणून आपण हे सूत्र डायरेक्टली घेऊयात, कारण का आपण जसं आताचं सूत्र काढलं ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पण सूत्र काढता येते. म्हणजेच काय येईल बघा, एचा घन वजा बीचा घन बरोबर ए वजा बी दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग अधिक ए बी अधिक बीचा वर्ग. हे दोन सूत्र पाठ करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस दोन्ही घनांची बेरीज असते त्यावेळेस पहिल्या कंसामध्ये प्लस आणि दुसऱ्या कंसामध्ये ए बीला मायनस चिन्ह द्यायचं, आणि ए घन वजा बी घन असतं त्यावेळेस पहिल्या कंसामध्ये मायनस आणि पुढे सगळीकडे प्लस. हे दोन मुद्दे क्लिअर करा. आणि लास्टचा पॉईंट आहे चार नंबरचा, गुणोत्तरीय बैजिक राशी. गुणोत्तरीय बैजिक राशीमध्ये काय, जर ए आणि बी या दोन जर ए आणि बी या दोन बैजिक राशी असतील तर तर काय म्हणणार आपण, तर काय म्हणणार, ए भागिले बी, ए आणि बी बैजिक राशी असतील तर ए भागिले बी या राशीला काय म्हणतो आपण, या राशीला गुणोत्तरीय या राशीला गुणोत्तरीय बैजिक राशी असे म्हणतो, गुणोत्तरीय बैजिक राशी म्हणतात. पण आपला नियम माहीत आहे की बी काय पाहिजे, शून्य नसलं पाहिजे, कारण बी जर शून्य असेल तरी गुणोत्तरीय बैजिक राशी होईल का, होणारच नाही. ए आणि बी या दोन बैजिक राशी आणि ह्या ह्या दोन बैजिक राशी असतील तर ए छेद बी आपण या स्वरूपात लिहिलं तर आपण त्याला गुणोत्तरीय बैजिक राशी असे म्हणतो. पण बी कसं पाहिजे, not equal to zero पाहिजे. आता काय करूयात आपण, एक उदाहरण घेऊयात आणि आपला आजचा तास संपवूयात. बघा उदाहरण घ्या. उदाहरण पहिलं, यमचा घन अधिक सत्तावीस चे अवयव कोणते? एकच उदाहरण घेऊयात आणि राहिलेले आपण स्वाध्याय पुढच्या तासामध्ये बघूयात. काय येईल बघा, यम घन अधिक सत्तावीस. आपण याच्या आधीमध्ये आपण घन ज्यावेळेस शिकलो, घनमूळ आणि घातांक, यामध्ये आपण घन पण एक ते दहापर्यंत लिहून दिले होते, बरोबर. बघा एक, मग हे सत्तावीस कितीचा घन आहे, सत्तावीस तीनचा घन आहे, म्हणून आपण काय लिहू शकतो, यम घन अधिक तीनचा घन. आता आपण एक सूत्र शिकलो, ए घन अधिक बी घन, ए म्हणजे यम, बी म्हणजे तीन, ए बरोबर यम बी बरोबर तीन. म्हणून आताचं सूत्र लिहून घ्या, एचा घन अधिक बीचा घन बरोबर पहिल्या कंसामध्ये काय आहे ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. तास आपला संपला. आपला व्हिडिओ पाहिला की व्हिडिओमध्ये दिलेलं सगळं व्यवस्थित लिहून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याचा अभ्यास करायचा. काही आठवत नसेल, काही समजलं नसेल कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ दोन तीन चार वेळा बघा, तुम्हाला प्रत्येक प्रत्येक गोष्ट लक्षात येईल. नसेल येत कमेंटमध्ये टाका, आपण त्याचं उत्तर देऊयात. हे सूत्र आहे आपल्याकडे, एची किंमत एम आहे, बीची किंमत तीन आहे, ठेवून द्या किंमत. ठेवा बरं एमचा घन अधिक तीनचा घन. एची किंमत एम, बीची किंमत तीन, एची किंमत एम म्हणजे एमचा वर्ग वजा एम गुणुले तीन अधिक तीनचा वर्ग, एम अधिक तीन एम वर्ग वजा तीन एम, तीनचा वर्ग नऊ. म्हणून काय असेल उत्तर, एम घन अधिक सत्तावीस चे अवयव एम अधिक तीन दुसऱ्या कंसामध्ये एम वर्ग वजा तीन एम अधिक नऊ. लक्षात आलं की नाही? एकदम सोपं आहे. ठीक आहे, तर आता आपण राहिलेले काही उदाहरणं आहेत आपले स्वाध्यायामधले, ते आपण उद्याच्या तासाला बघूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.